नमस्कार, Mumbai Tak च्या लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. एक मोठी ब्रेकिंग घेऊन मी तुमच्या समोर लाईव्ह आलेली आहे. राजकारणामध्ये पुन्हा एकदा एक भूकंप उडून देणारी ही बातमी आहे, कारण चंद्रशेखर बावनकुळे यांच्या घरी जाऊन जयंत पाटलांनी त्यांची काल भेट घेतलेली आहे आणि त्यामुळे नव्या चर्चांना सुरुवात झालेली आहे. निवडणुकीचा निकाल, विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यापासून jayant patil कुठे आहेत, ते कुठे अज्ञातवासात गेलेत का, jayant patil का दिसत नाहीत, असे अनेक प्रश्न उपस्थित होत होते. आज jayant patil अवतरलेत, मात्र ते थेट बावनकुळेंच्या घरी गेले आणि त्यानंतर ते हिंगोलीच्या दौऱ्याला निघून गेलेले आहेत. हिंगोलीमध्ये एका कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती लावली, त्यानंतर नांदेड विमानतळावर त्यांनी स्वतः या गोष्टीची कबुली दिलेली आहे आणि ही गोष्ट मान्य केलेली आहे की मी बावनकुळेंना भेटलेलो आहे. जयंत पाटलांनी या भेटी संदर्भात काय सांगितले ते मी तुम्हाला सांगणारच आहे. मात्र या भेटीमागे नेमक्या काय चर्चा सुरू आहेत राजकीय वर्तुळामध्ये आणि यामुळे आता पवारांना आणखीन एक मोठा धक्का मिळू शकतो का, या अनुषंगाने या लाईव्ह मध्ये आपल्याला चर्चा करायची आहे. सुरुवातीला आपण जाणून घेऊयात jayant patil नेमकं काय म्हणालेले आहेत या भेटी संदर्भात. त्यांनी नांदेडमध्ये पत्रकारांनी जेव्हा त्यांना हा प्रश्न विचारला तेव्हा काय सांगितले ते मी तुम्हाला सांगते, त्यानंतर त्यांची प्रतिक्रियाही जाणून घेऊयात आणि त्यानंतर या चर्चांविषयी आपण बोलूयात. तर जयंत पाटलांनी असं म्हटलेलं आहे, काल संध्याकाळी माझी त्यांच्या घरी भेट झाली, म्हणजे जयंत पाटलांची चंद्रशेखर बावनकुळेंच्या घरी काल संध्याकाळी भेट झाली. काल संध्याकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी भेट झाली. सांगली जिल्ह्यातील महसूल प्रश्नांवर त्यांना दहा ते बारा निवेदनं मी दिली असं देखील jayant patil म्हणतात. ही निवेदनं देण्यासाठी मी त्यांची वेळ मागितलेली होती, त्यांनी सहा वाजताची अपॉइंटमेंट दिलेली होती, मात्र त्यांचं काही काम होतं, काही हिअरिंग होत्या, त्यामुळे त्यामध्ये वेळ गेला आणि सात वाजून पन्नास मिनिटांनी ही भेट झाली असं जयंत पाटलांनी सांगितलेली आहे. पंचवीस मिनिटं ही भेट चालल्याचं त्यांचं म्हणणं आहे. बरोबर राधाकृष्ण विखे पाटील होते आणि शिष्टमंडळातील चार ते पाच जण होते. ही काही व्यक्तिगत भेट नव्हती, तर माझ्यासोबतही काही लोक होते, तिकडे राधाकृष्ण विखे पाटीलही होते असंही जयंत पाटलांनी म्हटलेलं आहे. आणि याच्यामध्ये काहीही राजकीय चर्चा झालेली नाही असं देखील जयंत पाटलांचा दावा आहे. मात्र राजकीय वर्तुळामध्ये जेव्हा अशा मोठ्या भेटीगाठी होतात तेव्हा चर्चा तर होतेच. गेल्या आठवड्यामध्ये चंद्रशेखर बावनकुळेंनी अशाच एका राजकीय भेटी संदर्भात प्रतिक्रिया दिली होती आणि त्यानंतर त्याचं जे काही वादळ निर्माण झालं होतं ते अजूनही शमायला तयार नाहीये, कारण त्यावेळी धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांची भेट झाली होती आणि ती भेट तर साडेचार तास चालली होती असं दावा बावनकुळेंनी केलेला होता. मात्र धस म्हणतात की ती भेट काही इतक्या वेळाची नव्हती, वीस पंचवीस मिनिटाची होती. अजूनही त्यावर चर्चा सुरू आहे. मात्र त्या भेटीनंतर आज आणखीन एका मोठ्या भेटी संदर्भात बातम्या येतात आणि त्याची खूप चर्चा रंगतीये. आपण थेट जाणार आहोत मुस्तफाकडे. मुस्तफा, एक खूप मोठी भेट झालेली आहे जयंत पाटीलचे. जसं मी म्हटलं की निवडणुकीच्या निकालानंतर jayant patil कुठे होते असा प्रश्न उपस्थित होत होता. ते jayant patil अचानकपणे आज बातम्यांमध्ये आले आणि ते थेट कुठल्या बातमीमुळे, तर चंद्रशेखर बावनकुळेंची भेट घेतल्याच्या बातमीमुळे. दोन महत्वाच्या पक्षातले प्रदेशाध्यक्ष आज भेटलेले आहेत. काय चर्चा सुरू आहे jayant patil यांच्या संदर्भात, गेल्या काही महिन्यांपासून कशी चर्चा सुरू आहे आणि या भेटीमुळे नेमक्या कशा चर्चांना उधाण आले?
नाही, अगदी बरोबर आहे माधवी. आपण म्हणू शकतो की महाराष्ट्रात जे विधानसभा निवडणूक झाली त्यानंतर जे काही नेते आहेत, नाना पटोले काँग्रेसमध्ये असू द्या, jayant patil N C P Sharad Pawar गटात असू द्या, हे जे नेते आहेत जे फोरफ्रंटवर होते सरकार विरोधात, ते काय महायुतीची सरकार परत आल्यानंतर इतके ऍक्टिव्ह पब्लिक लाईफमध्ये दिसत नाही. आणि त्याला जोडूनच jayant patil आणि बावनकुळे यांची काल रात्री भेट झाली अशी जी माहिती आहे ते समोर येते. आता एक याचा जोडून संदर्भ असाही आहे की सांगलीत राजाराम बापू साखर कारखान्याचा जे कार्यक्रम झाला होता त्यात नितीन गडकरी हे मुख्य अतिथी म्हणून तिथे स्टेजवर होते. त्यांनी आमची मैत्री jayant patil सोबत कशी आहे हेही उल्लेख करून दाखवून दिला होता. आणि दुसरी जी चर्चा सुरू असते ते sharad pawar गटात एक आपण म्हणू शकतो की प्रदेश अध्यक्ष बदलायची तयारी आहे किंवा बदलावा असा एक सूर आहे, jayant पाटीलांचा हा पद जाणार आहे का यावर चर्चा सुरू असते. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जेव्हा ही भेट होते, खरं तर jayant patil यांनी खुलासा केलाय की वीस पंचवीस मिनिटाची ती भेट होती आणि राधाकृष्ण विखे पाटील ही तिथे उपस्थित होते. आज नेमकं बावनकुळे यांनी पत्रकार पत्रकारांशी संवाद साधताना हे सांगितलं होतं की काल ते सकाळी अकरा वाजेपर्यंत, रात्री सात वाजेपर्यंत ते आपला जे महसूल विभाग आहे त्याची जे पेंडिंग हिअरिंग आहे त्यावर ज्यांना जे निकाल द्यायचा असतो तो हिअरिंग ते घेण्यात बिझी होते आणि त्यानंतर रात्री ही भेट जी आहे ती झालेली आहे.
हम्म
तर कुठे ना कुठे एक मोठा आपण म्हणू शकतो की मॅन्डेट महायुती सरकारला मिळाला आहे. महाविकास आघाडीमध्ये जे काही आपण म्हणू शकतो की एक जे सम जे काही संवाद होता निवडणुकीच्या आधी तसा संवाद काही दिसून येत नाहीये. काँग्रेसमध्ये बदल होताना दिसलेला आहे आपल्याला, तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातही असा काही बदल, संघटनात्मक बदल होईल का, त्यानंतर जयंत पाटील पोझिशन काय राहणार आहे त्या पक्षात, त्यांचा पुढे हा प्रश्न असू शकतो. म्हणून काय ते आपण म्हणू शकतो की पुढे पाऊल घेण्याच्या तयारीत आहे का. तर हे पूर्ण जे भेट झालेली आहे त्यानंतर ही जी चर्चा आहे ते परत जयंत पाटील बाबत जे आहे ते चर्चा उठाण आला आहे. माधवी,
अर्थात आता चर्चांना उधाण तर आलेलं आहे, मात्र जयंत पाटलांना जेव्हा या संदर्भात विचारण्यात आलंय तेव्हा त्यांनी पत्रकारांना काय उत्तर दिलंय ते आपण पाहूयात. तर जयंत पाटलांची प्रतिक्रिया आपल्याकडे येईलच. ती प्रतिक्रिया खूप इंटरेस्टिंग आहे, कारण जयंत पाटलांनी या सगळ्या संदर्भात माहिती दिलेली आहे. थेटपणे ते पहिल्यांदाच बोललेले आहे. jayant patil हे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहे आणि जसं मुस्तफानी पण सांगितलं की प्रदेशाध्यक्ष बदलण्याच्या चर्चा सुरू आहेत राष्ट्रवादीमध्ये आणि लवकरच तसा मोठा बदल होऊ शकतो. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष या निवडणुकीच्या निकालानंतर बदललेले आहेत. त्यानंतर jayant patil यांच्या जागी नवा प्रदेशाध्यक्ष नेमण्याच्या पण चर्चा सुरू आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर ही भेट खूप महत्त्वाची आहे. जयंत पाटलांची प्रतिक्रिया आपल्याकडे आलेली आहे. काय म्हणाले jayant patil या भेटीच्या बातम्यांवर आपण पाहूयात.
बावनकुळे साहेबांची आपली मध्यरात्री भेट झाली अशा बातम्या सुरू आहेत. नेमकी भेट कशासाठी होती, काय विषय?
काल संध्याकाळी सात वाजून पन्नास मिनिटांनी यांच्या घरी माझी भेट झाली आणि सांगली जिल्ह्यातल्या काही महसूल प्रश्नांच्यावर मी त्यांना जवळपास दहा ते बारा निवेदनं दिली आणि ती निवेदनं देण्यासाठी त्यांची भेट मागितलेली. महसूल विभागात सात बारा संगणीकरण केलं, ऑनलाईन केले, त्याच्या दुरुस्त्या अनेक शेतकऱ्यांच्या वेळेवर होत नाही, ती सर्व महाराष्ट्राचा तो प्रश्न होता, त्याकडे त्यांचं लक्ष वेधलं. त्याचबरोबर अनेक जमिनी ॲक्वायर झालेल्या नोटिसा दिल्यात, त्याच्यावर शिक्के मारलेले आहेत, म्हणजे सांगितले तुमची जमीन ॲक्वायर होणार आहे, पण ती ॲक्विजिशनही केलेली नाही, त्यांना त्याचे मोबदलाही दिलेला नाही. असे आमच्या जिल्ह्यातले बरेच प्रश्न होते, ते घेऊन त्यांना भेटलो. सहा वाजताची अपॉइंटमेंट होती, त्यांचं हिअरिंग बराच वेळ चाललं. सात वाजून पन्नास मिनिटांनी त्यांच्या घरी आल्यावर मग मी त्यांच्या घरी गेलो, पंचवीस मिनिटं भेट चालली, त्याच्यात काही राजकीय चर्चा नाही. बरोबर राधाकृष्ण विखे पाटील होते, स्टाफ होता, माझ्याबरोबरचे शिष्टमंडळातले चार पाच जण होते.
दादा, पण आपण प्रदेशाध्यक्ष आहात, महसूल मंत्र्यांची अशा प्रकारे भेट होते, चर्चा तर होणारच आहे, इतर काही चर्चा झाली
नाही? तेच सांगितलं ना मी. चर्चा काय झाली, निवेदनाचं रेकॉर्ड बघा तुम्ही, निवेदनं जवळजवळ तेरा चौदा निवेदनं दिली असतील.
जयंत पाटलांची प्रतिक्रिया आपण बघितलेली आहे. अर्थात त्यांनी थेटपणे सांगितलं की राजकीय चर्चा झाली नाहीये, मात्र जेव्हा इतके बडे नेते भेटतात, जसं मी म्हटलं की दोन विरोधी पक्षांमधले प्रदेशाध्यक्ष भेटतात तेव्हा राजकीय चर्चा झाली नाही किंवा त्या भेटीमागे काही कारण नाहीये किंवा ही भेट जर राजकीय चर्चांसाठी नव्हती तर इतकी गुप्त का ठेवण्यात आली? आता जेव्हा या बातम्या समोर आल्या त्यानंतर जयंत पाटलांनी हे स्पष्टीकरण दिले, मात्र जाहीररित्या ही भेट का झाली नाही असाही प्रश्न यामुळे उपस्थित होतो. यापूर्वी sharad pawar हे एकनाथ शिंदेंना जाऊन भेटले किंवा त्यांचा त्यांनी सत्कार केला, मात्र त्या सगळ्या भेटी या जाहीर होत्या, किंवा उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांना जाऊन भेटले जाहीर होत्या, मात्र ही भेट मग गुप्तपणे का झाली असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. आपण पुन्हा एकदा मुस्तफाकडे जाऊयात. मुस्तफा, jayant patil हे राष्ट्रवादीमध्ये म्हणजे अजित पवारांच्या सोबत जातील अशा चर्चा अनेकदा होत होत्या, मात्र आता जे काही नवीन भेट झालेली आहे या भेटीनंतर असाही प्रश्न उपस्थित होतो की भाजप का, जर jayant patil हे महायुतीसोबत गेले तर त्यांना तिथे काय स्थान असणार आहे, कारण ऑलरेडी महायुतीमध्ये इतके बडे नेते आहेत, इतके बडे बडे नेत्यांनाच कुणाला मंत्रीपद कुठली द्यायची याची शर्यत आहे, यामध्ये jayant patil जर गेले तर त्यांना काय स्थान असणार आहे आणि राष्ट्रवादी अजित पवारांचा पक्ष नाही तर भाजप, असा चॉईस jayant patil करू शकतील का सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये?
बरोबर बरोबर.
नाही, चांगला प्रश्न तुम्ही विचारला माधवी की jayant patil जर गेले तर त्यांना काय स्थान असणार आहे. तर त्यातूनच आपण म्हणू शकतो की असा एक विषय असाही निघतोय महाराष्ट्रात की महायुतीची एक मोठी सत्ता आहे, पण त्याला लागूनच ऑपरेशन टायगर तर आपल्याला शिवसेनेमध्ये तरी होताना दिसतोय. तर कुठे ना कुठे इन्कमिंग जे आहे ते सुरू आहे, हे महाराष्ट्रात आता लोकांना कळू लागलेलं आणि जाणून आपण म्हणू शकतो की हे जाणीव होतं याची. राजन साळवी जे शिवसेनेत गेले ते तर आमदारकीची निवडणूक हारले होते, ते हरल्यानंतर ते आपण म्हणू शकतो त्यांनी प्रवेश केला. ज्येष्ठ नेते आहेत jayant patil, सिटिंग आमदार आहेत आणि आता ते कोणत्या पक्षात जाणार जाणार की नाही जाणार ह्यावर तर आपण जास्त आपण म्हणू शकतो की आता ह्या स्थितीमध्ये काही सांगता येणार नाही त्यांचा, कारण एक एक अशीही गोष्ट आहे की त्यांच्यावर ही जी गोष्टी आहे किंवा यांची जी चर्चा आहे हे खूप काळापासून सुरू आहे. जेव्हा आपण म्हणू शकतो निवडणूक व्हायच्या आधी ही आपण म्हणू शकतो की ही चर्चा जी आहे तो चर्चा जी आहे तो तो सुरू होते आणि त्याला जोडूनच जेव्हा कॅबिनेट आपण म्हणू शकतो की कॅबिनेटची नावं आली असं सांगण्यात येत होता की अजित पवार गटात एक जे कॅबिनेट बर्थ आहे किंवा एक कॅबिनेट जागा जी आहे ती रिकामी ठेवण्यात आली आहे कोणासाठी, तर हे हा असेही प्रश्न जे समोर येत होते.
हम्म हो
आता तर हा पूर्ण भेटीमागेचं कारण जसं jayant patil सांगतात तेच आहे की त्याच्यात काय आपण म्हणू शकतो की राजकीय त्याचे कनेक्शन असू शकतात, हा एक प्रश्न असेच. आणि दुसरं आपण म्हणू शकतो की जरी N C P Sharad Pawar यांच्याकडे आमदारांची जी संख्या आहे ते कमी असली तरी त्यांच्याकडे आठ खासदार आहेत. जर आठ खासदार आपण म्हणू शकतो की हे एनडीएला त्यांना ते जे काही स्टेबिलिटी पाहिजे त्यासाठी ते इम्पॉर्टंट असू शकतात, हेही एक बाब आहे. तर कुठे ना कुठे खूप काही जे आपण म्हणू शकतो की विषय आणि चर्चा असू शकतात या विषयावर, पण जयंत पाटीलांबाबतच का अशी चर्चा येते हा एक मोठा प्रश्न असेल की jayant patil जातील किंवा जाऊ शकतात ह्याची चर्चा जास्त होते किंवा आपण म्हणू शकतो की त्यांनी हे सांगितलं की ही मीटिंग राजकीय होती पण तरी चर्चा होते, तर एक त्याचा मागचं एक कारण काय हाही आपण म्हणू शकतो पाहणं गरजेचं आहे. आणि कुठे ना कुठे अजित पवार दुसऱ्या पक्षात गेले असले तरी अजित पवार आणि jayant patil यांचे संबंध जे आहेत ते चांगले आहे असे वारंवार आपल्याला दिसून आलेले आहे, म्हणून काय त्यांच्याकडे नेहमी ती ऑफर असतात अशीही एक चर्चा जी आहे ते असू असू शकते. माधवी,
आणखी एक प्रश्न मुस्तफा, तो म्हणजे jayant patil हे पवारांचे खूप विश्वासातले नेते आहेत. जेव्हा अजित पवार आणि त्यांच्यासोबतचे इतर नेते हे महायुतीसोबत गेलेले होते, इतके बडे नेते सोडून गेले, मात्र jayant patil हे शरद पवारांसोबत राहिलेले होते, त्यामुळे त्यांच्यावरचा विश्वास किंवा पवारांसोबतचं त्यांचं नाते आपल्याला वेळोवेळी दिसलेलं होतं. म्हणजे supriya sule हे देखील जयंत पाटलांचं कायम कौतुक करत असतात. पवारांनी कायम थेट मुख्यमंत्री होऊ शकतील असं कॅलिबर त्यांच्यामध्ये आहे, अशा स्वरूपाची काही विधानं केलेली होती. त्यामुळे ते jayant patil जर असा मोठा निर्णय त्यांनी घेतला सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये तर तो पवारांसाठी आणि पवारांच्या राष्ट्रवादीसाठी किती मोठा धक्का ठरू शकेल?
बरोबर आहे की आप जे काही आज जी सत्ता आहे महायुती दो टू पॉईंट झिरो जी सत्ता महाराष्ट्रात आहे त्यात आपण पाहू शकतात की जे नंबर्स पाहिजे असतात एक सत्ता स्थापन करण्यासाठी त्यापेक्षा खूप जास्त जे नंबर आहेत ते आहेत आणि त्याचमुळे कुठे ना कुठे एकनाथ शिंदे आणि DevendraFadnavis यांच्यामध्ये जमत नाही असं माध्यम माध्यमांमध्ये जी बातमी जे आहे ते सुरू असतात.
हम्म हम्म
यातूनच जे काही वरिष्ठ नेते आहेत आणि त्यात बाळासाहेब थोरात होते, पृथ्वीराज चव्हाण होते, jayant patil आहेत, की म्हणजे हे आपण म्हणू शकतो की त्यांचा जो काही पॉलिटिकल करिअर आहे तो करिअरचा आपण म्हणू शकतो की शेवटच्या टप्प्यात आहे किंवा एक सेकंड लास्ट असेंब्ली इलेक्शन अशी त्यांची एक आपण म्हणू शकतो की आहे. तर त्यामध्ये आपल्याला आता जेव्हा आपण म्हणू शकतो की उद्याच्याला आपल्याला खासदारकी लढाया असू शकतात किंवा जे स्टेट पॉलिटिक्स आहे त्याच्यामध्ये आपला करिअर संपतात, तर यामध्ये जाताना काही मोठा आपण करू शकतो का ह्याची आपण म्हणू शकतो की जे कल्पना किंवा त्या जे कोशिश आहे ते सगळेच नेते आपल्याला करताना दिसत आहेत. तर त्यामध्ये jayant patil असे एक नाव असू शकतं जे वरिष्ठ नेते आहे महाराष्ट्राचे आणि जर काय असा निकाल आलेला आहे त्याच्यानंतर सत्ता स्थापन झालेली आहे, ते शरद पवारांसोबत थांबले होते हे बरोबर आहे. N C P Sharad Pawar गटाचा जे काही कॅम्पेन होता तिकीट डिस्ट्रीब्युशन ते त्यांनी लीड केला हेही बरोबर आहे. लोकसभा इलेक्शनमध्ये तुतारी विरोधात पिपाणी अशी चिन्ह असतानाही त्यांना खूप काही जागांवर यश आला, पण तोच आपण म्हणू शकतो की विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेना युबीटी असू द्या, काँग्रेस असू द्या, त्यासोबत सगळ्यात मोठा धक्का लोकांना जो बसला ते sharad pawar गटांचीही सीट जी आहे ते कमी झाली आणि त्यांचाही परफॉर्मन्स चांगला राहिला नाही, तर विरोधी पक्ष नेताही येऊ शकला नाही महाविकास आघाडीचा. तर ह्या परिस्थितीत त्यांचे आपण म्हणू शकतो की एक निकाल आलेला आहे. तर यातून कुठे ना कुठे सगळे जे नेते आहे, वरिष्ठ नेते आहेत, ते नाना पटोले असू द्या, jayant patil असू द्या, ते त्यांचा विचार करतायत की पुढे काय आणि ह्याच्या ही जी भेट होताना दिसत आहे त्यामध्ये एक पाऊल आहे का, हा कुठे ना कुठे उत्तर आपल्याला येत्या काळात मिळेल. माधवी.
धन्यवाद मुस्तफा या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर जसं मुस्तफानी सांगितलेलं आहे की या भेटीमुळे चर्चा तर खूप घडताना दिसतात आणि राजकीय पार्श्वभूमी त्यामागची कशी आहे. jayant patil हे शरद पवारांचे अत्यंत विश्वासू असे नेते होते, त्यांचे प्रदेशाध्यक्ष आहे. विधानसभा निवडणुकीची सगळी जबाबदारी जयंत पाटलांच्या खांद्यावर होती आणि jayant patil हे दावेही करत होते की आमच्या मोठ्या प्रमाणावर जागा येणार आहेत निवडून आणि राष्ट्रवादी काँग्रेस हा सध्याच्या परिस्थितीमध्ये अत्यंत स्ट्रॉंग पक्ष आहे, जनमत आमच्या बाजूने आहे, मात्र पवारांच्या पक्षालाही मोठ्या पराभवाचा सामना या निवडणुकीमध्ये करावा लागलेला आहे. त्यानंतर झालेल्या अधिवेशनामध्येही असे दावे करण्यात आले होते महायुतीच्या नेत्यांकडनं की आम्ही एक जागा ठेवलेली आहे अजूनही, ती जयंत पाटलांसाठी आहे. असं असलं तरी jayant patil हे निवडणुकीच्या निकालानंतर अजूनही पवारांसोबत राहिले होते, मात्र ते टेक्निकली राहिले होते. jayant patil आपल्याला कुठल्याही मोठ्या कार्यक्रमात दिसत नाहीयेत किंवा बीड सारखी घटना झाली जिथे धनंजय मुंडेंवर आरोप झाले, जे अजित पवारांच्या पक्षातले बडे नेते आहेत, मात्र त्यांच्यावर आरोप झाले किंवा आता कोकाटेंचं प्रकरण ताजं आहे, मात्र कुठल्याही प्रकरणी jayant patil आपल्याला जाहीरपणे बोलताना दिसले नाही. तिथे जाऊन त्यांनी पक्षाची भूमिका मांडली नाही, ना त्या कुटुंबाच्या भेटीगाठी घेतल्या. तिथे supriya sule गेल्या, मात्र jayant patil काही जाताना आपल्याला दिसले नाही किंवा तिथले काही स्थानिक जे राष्ट्रवादीचे शरद पवारांचे नेते आहेत ते आपल्याला दिसले, स्थानिक आमदार खासदार दिसले, मात्र त्यांचे प्रदेशाध्यक्ष या नात्याने जयंत पाटलांनी ना कुठली भूमिका घेतली ना ते तिथे आपल्याला उपस्थित दिसले. त्यामुळे jayant patil कुठे आहेत अशा चर्चा वारंवार रंगत होत्या. jayant patil हे आता महायुतीमध्ये जाऊ शकतात अशा चर्चा रंगत होत्या आणि त्याच दरम्यान अशा जेव्हा मोठी भेट होते आणि ते थेट चंद्रशेखर बावनकुळेंच्या सोबत होते तेव्हा या चर्चा रंगणारच. आणि अर्थात जयंत पाटलांनी त्याची बाजू सांगितलेली आहे. आणखी एका गोष्टीचा उल्लेख करायला पाहिजे, सतरा फेब्रुवारीला अगदी काही दिवसांपूर्वीच jayant patil यांच्या संस्थेच्या कार्यक्रमाला म्हणजे इस्लामपूरमधल्या राजाराम बापू इन्स्टिट्यूटच्या एका कार्यक्रमासाठी केंद्रीय मंत्री भाजपचे नितीन गडकरी हे त्याच कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले होते. एकाच व्यासपीठावर हे दोन्ही नेते आले होते आणि त्यावेळी काही कोपरखळ्या जयंत पाटलांनी त्यांच्या स्टाईलमध्ये मांडलेल्या होत्या. तर त्यावेळी जयंत पाटलांचं भाषणातले काही मुद्दे मी तुम्हाला सांगते, काय म्हणाले होते ते गडकरींना उद्देशून ते मी तुम्हाला सांगते. ते असं म्हणतात, गडकरी साहेबांनी आमच्या प्रगतिशील संस्थेला भेट देत चांगला प्रतिसाद दिला. आमच्या पत्रकारांना एकच विनंती आहे की आता गडकरी साहेब राष्ट्रवादीत जाणार अशा बातम्या करू नका. तुम्ही कशाची बातमी करता त्यावर पत्रकारितेचा दर्जा ठरतो. त्याची एक बातमी केली की त्याच्यावरून देशभरातील मोठमोठ्या चिंतन करणारी लोक पण बातम्या तयार करायला लागली, याचे मला शल्य वाटते. आज गडकरी साहेब आले आहेत, दोन वेगवेगळ्या पक्षाची माणसं एकत्र येऊ शकत नाही अशी धारणा ज्या पत्रकारांची झाली आहे त्याबद्दल न बोललेलेच बरे. आता jayant patil बावनकुळेंच्या भेटीला जातात. अर्थात जसं मी म्हटलं की ही भेट जाहीररित्या होऊ शकली असती. जयंत पाटलांनी जर जाहीररित्या सांगितलं असतं की मी बावनकुळेंना या या कामासाठी भेटतोय, मतदारसंघातली काही निवेदनं द्यायला भेटतोय, शिष्टमंडळासह भेट देतोय, तर चर्चा झाल्याच नसत्या. तर जयंत पाटलांनाही सांगायचंय मला की या चर्चांना तुम्हीच खतपाणी घालता, कारण ही गुप्त भेट झाली आणि त्यानंतर त्या स्वरूपाच्या बातम्या आल्यानंतर तुम्ही स्पष्टीकरण देताय, त्यामुळे पत्रकारांनी काही स्वतःहून या बातम्या केलेल्या नाहीयेत. तर जेव्हा तुमची भेट झाली तर त्यावर बातमी तर होणारच, ही साधी बातमी किंवा ही बातमी होणं तर स्वाभाविक आहे आणि त्यामुळे या चर्चा तर होणारच. कारण jayant patil कुठे आहेत मग? jayant patil का जाहीर भूमिका घेत नाही वेगवेगळ्या प्रकरणांवर? jayant patil विरोधी पक्षामधले इतके बडे नेते असून ते का बोलत नाहीयेत सरकारच्या विरोधामध्ये? का त्यांना प्रश्न उपस्थित करत नाही? का धनंजय मुंडेंच्या संदर्भात प्रश्न उपस्थित तुम्ही केला नाही? का तुम्ही परभणी प्रकरणावर बोलला नाही? त्यामुळे jayant patil जरी अशा कोपरखळ्या मारत असतील आणि प्रश्न उपस्थित करत असतील तरी हे प्रश्न वास्तवदर्शी आहेत, हे प्रश्न रास्त आहेत आणि त्यामुळेच आम्ही ते प्रश्न विचारतोय की jayant patil आणि चंद्रशेखर बावनकुळेंच्या या भेटीमागे नेमकं दडलंय काय? तर अर्थात जयंत पाटलांनी त्यांची बाजू मांडलेलीच आहे आणि त्यांनी हे स्पष्ट केलेलं आहे की दहा बारा निवेदनही मी त्यांना दिलेली आहेत, तुम्हाला ही निवेदनही पाहता येतील. मात्र अर्थात पुढच्या काही दिवसातच स्पष्ट होईल की या भेटीमागे खरंच हे कारण होतं की काही वेगळंच कारण होतं. तर अर्थात शरद पवारांची किंवा राष्ट्रवादीतल्या इतर नेत्यांची, सुप्रिया सुळेंची या भेटीवर काय प्रतिक्रिया आहे हेही बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. मात्र जेव्हा या राजकीय भेटीगाठी होतात आणि तितक्याच बड्या नेत्यांच्या भेटीगाठी होतात तेव्हा चर्चा तर होणारच आणि त्याचमुळे या मोठ्या भेटीची चर्चा करण्याचा आम्ही प्रयत्न केला. तुम्हाला या भेटीबाबत काय वाटतं? जयंत पाटलांबाबत ज्या काही चर्चा सुरू झाल्या त्याबाबत काय वाटतंय हे तुम्ही कमेंट करून नक्की कळवू शकता. या लाईव्हमध्ये मी इथेच थांबणार आहे. जाता जाता एक छोटीशी आठवण, अजूनही तुम्ही Mumbai तकला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, कारण जेव्हा केव्हा आम्ही लाईव्ह येऊ त्याचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. या लाईव्हमध्ये मी इथेच थांबते. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.